उंची वाढवणं हा पुढचा प्रश्न आहे.
हं.
मुळात विषय असा आहे की उंची आत्ता जी आहे पाचशे एकोणीस हीच धोकादायक आहे.
हं, हं. बरोबर.
मुळात जो आपला मोठा पूर आला दोन हजार पाच ला आला, एकोणीस, एकवीस, बावीस, म्हणजे सातत्यानं कोल्हापूर जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल, हे कृष्णा नदीच्या काठची जी सगळी गावं आहेत ती पाण्याखालती आली, शहरं पाण्याखालती आली.
हं.
त्यावेळेला ह्या धरणाच्या उंची उंची वाढलेलीच आहे, पण त्या ठिकाणी पाणी साठा हा पाचशे चोवीस पर्यंत नेला नव्हताच, पाचशे एकोणीस पर्यंतही नेला नव्हता.
हं, हं.
पाचशे सतराच्या लेव्हललाच, पाचशे सतरा म्हणजे समुद्र पातळीपासून त्यांनी जो पाण्याचा साठा करतात त्याची सर्वात जास्त उंची ती पाचशे सतरा मीटर असतानाच आपल्या सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात पूर आला होता.
बरं.
आता ह्याच्यात जर सात मीटरने आणि पाणी उंच केलं, सात मीटर म्हणजे जवळजवळ पंचवीस फूट, आत्ताच सांगली जवळजवळ दहा बारा पंधरा फुटापर्यंत सांगली शहर पाण्याखालती होतं, कोल्हापूर शहरात वीस वीस फुटानं पाणी होतं. पुढे जर पंचवीस फुटाने पाण्याचीच पातळी वाढवली तर राहिलेलं जिल्हा तरी राहील का?
हं, हं.
म्हणजे आता अर्थात त्यांनी पाणी वाढवलं म्हणून हिथं पूर येणार असं नाही, पण त्यांनी उंची वाढवल्यामुळे जेव्हा पूर परिस्थिती निर्माण होईल तेव्हा पूर्वी झालेल्यापेक्षा भयंकर निर्माण होईल.
हं, हं, हं.